नमस्कार माहिती फॅमिली, तर म्हाडा कोकण लॉटरीबद्दल अपडेट आहे ती म्हणजे खाजगी बिल्डरांच्या घरांवर अर्जदारांच्या उड्या. तर कसं, कारण वीस टक्के योजनेतील पाचशे पासष्ट घरांसाठी तब्बल त्र्याहत्तर हजार अर्ज आलेले आहेत. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या सोडतीमधील खाजगी बिल्डरांकडून म्हाडाला मिळालेल्या घरांवर अर्जदारांच्या अक्षरशः उड्या पडत आहेत. वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेअंतर्गत असलेल्या पाचशे पासष्ट घरांसाठी आतापर्यंत त्र्याहत्तर हजार चारशे नऊ अर्ज प्राप्त झाले आहेत. म्हणजेच एका घरासाठी एकशे तीस अर्जदारांमध्ये स्पर्धा असणार आहे. कोकण मंडळाच्या पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांमध्ये वीस टक्के सर्वसमावेशक योजनेअंतर्गत एकूण पाचशे पासष्ट घरे, पंधरा टक्के एकात्मिक शहर गृहनिर्माण योजनेअंतर्गत तीन हजार दोन घरे, म्हाडा कोकण मंडळ गृहनिर्माण योजना व विखुरलेली एक हजार सहाशे सत्याहत्तर घरे, तसेच पन्नास टक्के योजनेअंतर्गत एक्केचाळीस घरे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अगदी साडेनऊ लाखांपासून ते पंच्याऐंशी लाखापर्यंतच्या घरांच्या किमती आहेत. पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरांसाठी शनिवारी दुपारपर्यंत तब्बल एक लाख चौदा हजार दोनशे सत्त्याऐंशी अर्ज प्राप्त झाले असून एकोणऐंशी हजार एकशे ब्याण्णव जणांनी अनामत रकमेसह अर्ज सादर केले आहेत. खास करून अर्जदारांचा कल हा वीस टक्के योजनेतील घरांकडे आहे. ठाणे, डोंबिवली, कल्याण अशा विविध लोकेशन्सवर वीस टक्के योजनेतील घरे आहेत. यंदा पहिल्यांदाच नवी मुंबईतील घरांचाही लॉटरीत समावेश करण्यात आल्यामुळे अर्जदारांची संख्या वाढल्याची चर्चा आहे. तर आता अर्ज करण्यासाठी शेवटचे चार दिवस बाकी आहेत. घरांसाठी इच्छुक अर्जदार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळ housing dot MHADA dot G O V dot in यावर ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर एकोणतीस ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत अनामत रकमेचा भरणा करू शकतात. तसेच अनामत रकमेसह प्राप्त अर्जाची जी सोडत आहे ती अठरा सप्टेंबर रोजी ठाणे येथील डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात काढण्यात येणार आहे. तसेच दुसरीकडे म्हाडा गृहनिर्माण योजनेअंतर्गत बांधलेल्या आणि ठाणे बोरिवली टनेलपासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या चितळसर मानपाडा येथील आठशे एकोणसत्तर घरांना चांगली पसंती मिळते. या घरांच्या किमती बावन्न लाख रुपये असल्या तरी कनेक्टिव्हिटी आणि लोकेशनचा फायदा या घरांना होताना दिसतोय. तर साहजिकच या चार दिवसात सुद्धा अजून अर्ज येतील आणि अनामत रक्कम जी आहे त्याची संख्या आणि अर्ज अर्जदारांची संख्या ही नक्कीच वाढेल. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.